श्री स्वामी समर्थ. दीप अमावस्या झाली की सुरू होतो तो म्हणजे श्रावण महिना. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा आणि सणांचा राजा म्हणून ओळखला जातो. श्रावण महिन्यामध्ये बरीचशी व्रतवैकल्ये केली जातात. श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असतो. माता पार्वतीने सुद्धा महादेवांना प्राप्त करण्यासाठी श्रावण महिन्यामध्येच व्रत केले होते. अशा या श्रावण महिन्यामध्ये सौभाग्यवती महिलांनी अवश्य एकदा का होईना परंतु एका रंगाची साडी नेसायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला एका रंगाच्या बांगड्या ह्या अवश्य हातामध्ये घालायच्या आहेत. जास्त बांगड्या घालणे शक्य नसेल तर एक तरी बांगडी आपल्याला घालायची आहे. श्रावण महिन्यामध्येच नागपंचमीचा सण येत असतो. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी आपण या रंगाची साडी व बांगड्या घालू शकतो किंवा श्रावण महिन्यामध्ये जेव्हा आपल्याला शक्य होईल तर तेव्हा जरी आपण या वस्तू परिधान केल्या तरी सुद्धा चालतील. श्रावण महिन्यामध्ये या रंगाची साडी व बांगड्या परिधान केल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. त्याचप्रमाणे माता पार्वतीचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. अलीकडे महिलांमध्ये कमजोरी, अशक्तपणा दिसून येतो. महिलांना शक्ती देण्याचे काम हे बांगड्या करत असतात. हातामध्ये बळ व शक्ती प्रदान करणे हे बांगड्यांचे महत्त्वाचे कार्य आहे. त्याचप्रमाणे 16 शृंगारांपैकी एक शृंगार म्हणजे बांगड्या. हातामध्ये बांगड्या घालणे यामागे शास्त्रीय कारण सुद्धा आहे. बांगड्यांमुळे हाताच्या ज्या नसा असतात त्यावरती दाब पडतो आणि रक्ताभिसरण सुरळीत होते. प्रत्येक महिलेने हातामध्ये श्रावण महिन्यामध्ये या रंगाची आणि काचेची बांगडी ही अवश्य घालायला हवी. बांगड्या आपण हातामध्ये घातल्यामुळे हे एक सौभाग्याचे सुद्धा प्रतीक मानले जाते. त्याचप्रमाणे आपल्याला आदिशक्ती तत्वाची ऊर्जा सुद्धा मिळत असते. बांगड्यांच्या घर्षणामुळे वातावरणातील नकारात्मकता सुद्धा दूर होत असते आणि वातावरण सकारात्मक होत असते आणि आपल्याला सुद्धा सकारात्मक ऊर्जा ही प्राप्त होत असते. त्याचप्रमाणे आपला पती, आपला मुलगा याला सुद्धा याचे शुभफळ मिळत असते. हातामध्ये आपल्याला ज्या बांगड्या घालायच्या आहेत तर त्या आपण संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये कधीही घालू शकतो किंवा नागपंचमीच्या सणाला आपण आवर्जून या बांगड्या घालू शकतो. श्रावणात आपल्याला एकदा का होईना हिरव्या रंगाची साडी नेसायची आहे. भगवान शंकरांचा आवडता महिना म्हणजे श्रावण आहे. श्रावणामध्ये सर्वत्र हिरवळ असते. सृष्टीवरील प्रेम व आदर दर्शवण्यासाठी आपल्याला हिरव्या रंगाची साडी ही नेसायची आहे. हिरवा रंग प्रेम व आनंदाचे प्रतीक आहे. निसर्गाने आपल्याला भरभरून दिले आहे आणि म्हणूनच महिला हिरवी साडी नेसून सृष्टीचे आभार मानत असतात. श्रावणामध्ये हिरव्या रंगाचे कपडे घातल्यामुळे आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होते, तर अशी सुद्धा मान्यता आहे. त्याचप्रमाणे आपल्याला हिरव्या रंगाच्या आणि काचेच्या बांगड्याच हातामध्ये घालायच्या आहेत. किमान एक तरी हिरव्या रंगाची काचेची बांगडी घालायची आहे. सौभाग्यवती स्त्रियांसाठी हिरवा रंग हा अत्यंत खास असतो आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या घालण्यामागे सुद्धा काही कारणे आहेत. श्रावण महिन्यामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यामुळे आपल्याला निसर्गाचा सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतो, कारण हा महिना निसर्गाचा आणि हिरवळीचा महिना मानला जातो.
हिरव्या बांगड्या हातामध्ये असतील तर पतीचे आयुष्य वाढते असे हिंदू धर्मशास्त्र सांगते. त्याचप्रमाणे निसर्ग देवता आणि हिरवा रंग यांचा अगदी जवळचा संबंध आहे. तसेच आपल्या पतीला सुरक्षित ठेवण्याचा आशीर्वाद हा सुद्धा आपल्याला निसर्ग देवतेकडून मिळत असतो. हिरवा रंग आणि निसर्ग यांचे एक अनोखे नाते आहे आणि म्हणून आपल्याला सौभाग्यवृद्धीसाठी, अखंड सौभाग्यासाठी हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. शास्त्रानुसार महिलांना शक्तीचे रूप मानले जाते आणि हिरवा रंग नवनिर्मितीचा प्रतीक आहे. तसेच श्रावण महिन्यामध्ये हार्मोन्समध्ये सुद्धा बदल होत असतात, ज्याचा प्रभाव हा शरीर आणि मनावरती पडत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा हिरवा रंग बुधग्रहाने प्रभावित आहे आणि बुधाने प्रभावित असलेला हिरवा रंग कामभावनेला नियंत्रणात ठेवण्याचे काम करत असतो. श्रावण महिन्यामध्ये सृष्टी ही हिरव्या रंगाने सजलेली असते. या सृष्टीवरील जे प्रेम आहे, आदर आहे, तर तो दाखवण्यासाठी देखील आपल्याला हिरव्या रंगाची साडी आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या या श्रावण महिन्यामध्ये एकदा तरी परिधान करायच्या आहेत. आता आपण या बांगड्या घालताना त्या काचेच्याच बांगड्या का घालायच्या आहेत, तर आपण जेव्हा काचेच्या बांगड्या आपल्या हातामध्ये घालत असतो तर काचेच्या बांगड्या शुक्र व चंद्रमाचे प्रधानत्व करत असतात. शुक्र ग्रह आपल्याला ऐशोआराम देतो, तर चंद्र हा मानसिक स्थिती सुधारवत असतो. त्यामुळे आपल्या शरीराची ऊर्जा खेळती राहावी, आपली मानसिक स्थिती व्यवस्थित राहावी. त्याचप्रमाणे शुक्र ग्रह आपला मजबूत व्हावा तर यासाठी आपल्याला काचेच्याच बांगड्या ज्या आहेत तर त्या घालायच्या आहेत. तर अशा प्रकारे ज्या सौभाग्यवती आहेत तर त्यांनी आवर्जून हिरव्या रंगाची साडी व हिरव्या रंगाच्या बांगड्या एकदा का होईना आपल्याला परिधान करायच्या आहेत. नागपंचमीच्या सणाच्या दिवशी आपल्याला शक्य झालं तर त्या दिवशी अवश्य परिधान कराव्यात आणि जर आपल्याला या दिवशी शक्य झाले नाही तर कोणत्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण या परिधान करू शकतो. अगदी ज्या कुमारिका आहेत तर त्यांनी सुद्धा हिरव्या रंगाचा ड्रेस आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत तर त्या या श्रावणामध्ये परिधान कराव्यात, ज्यामुळे आपल्याला महादेवांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्याला मनासारखा जोडीदार मिळू शकतो. याचबरोबर श्रावण महिन्यामध्ये महिला व कुमारिकांनी हातावरती मेहंदी काढावी. हातावर हिरवी मेहंदी काढल्याने मनावर देखील हिरवळ पसरते आणि शरीराला देखील थंडावा मिळतो. भगवान शिवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी देखील हातावरती मेहंदी काढली जाते. त्याचप्रमाणे नागदेवतांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी नागपंचमी सणाला सुद्धा मेहंदी काढण्याची पद्धत आहे. बुध ग्रह जर आपला शुभ असेल तर आपल्याला यशाची प्राप्ती होते. श्रावणात मेहंदी काढल्याने महिलांच्या सौंदर्यामध्ये भर तर पडतेच, परंतु जोडीदाराची प्रगतीसुद्धा होत असते आणि म्हणूनच हातावरती मेहंदी काढणे हे श्रावणामध्ये अत्यंत शुभ मानले गेलेले आहे.